भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय, तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या लाभार्थी पालकांचा मेळावा संपन्न. दिनांक 15 मार्च 2025 रोजी पंढरपूर येथील हॉटेल धनश्रीच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये पंढरपूर शहर व तालुक्यातील लाभार्थी पालकांच्या बँक सीडिंग समस्या व इतर अडीअडचणीबाबत पालक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला 100पेक्षा अधिक पालकांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती दाखवून बालसंगोपन योजनेबाबत संस्था करीत असलेल्या उपक्रमास भरभरून पाठिंबा देऊन संस्थेच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. या मेळाव्यामध्ये पंढरपूर स्थित नवरंगे बालकाश्रमास बालस्नेही पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल नवरंगे बालकाश्रमच्या अधीक्षिका ॲडव्होकेट राजश्री गाडे मॅडम, श्रीयुत डफळे सरांचा व त्यांच्या स्टाफचा बालकल्याण समिती सोलापूरचे माजी सदस्य ॲडव्होकेट विलास शिंदे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट राजश्री गाडे मॅडम व ॲडव्होकेट विलास शिंदे यांनी संस्थेच्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले. धनश्री हॉटेलच्या आलिशान कॉन्फरन्स हॉलमध्ये मेळावा आयोजित केल्याबद्दल संस्थेचे कौतुक करून धन्यवाद दिले. तसेच पालकांनीही या मेळाव्याबद्दल अतिशय समाधान व्यक्त करून संस्थेच्या सर्व उपक्रमास भरभरून पाठिंबा व्यक्त केला. मार्गदर्शनपर भाषणात संस्थेचे अध्यक्ष श्री शत्रुघ्न कांबळे सरांनी बालसंगोपन योजनेच्या कार्यपद्धतीची माहिती देऊन ज्या पालकांना अद्यापही अनुदान आले नाही त्यांना धीर देऊन अनुदान सर्वांना मिळेल, थोडा धीर धरा, शासन यंत्रणेवर विश्वास ठेवा असे आवाहन करून संस्था केवळ 2250 रुपयाच्या अनुदानावर न थांबता बालकांच्या व पालकांच्या सर्वांगीण विकासाकरता सतत प्रयत्न करेल. लाभार्थी बालकांच्या व पालकांकरिता त्यांच्या आरोग्यावर शैक्षणिक प्रगतीसाठी व कुटुंब सक्षमीकरणासाठी प्रयत्न करेल आणि लवकरच पालकांची गैरसोय टाकण्यासाठी पंढरपूर शहरात बालसंगोपन योजनेचे कार्यालय सुरू करण्याचा प्रयत्न करेल असे सांगून पालकांना आश्वस्त केले. भविष्यात पालकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी स्वयंरोजगार निर्मितीसाठी संस्था प्रयत्नशील असेल असे सांगून उपस्थित पालकांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेच्या सोशल वर्कर सौ ज्योती मॅडम यांनी आभार मानले. या मेळाव्यासाठी श्री अतुल सटाले सर, श्री भरतकुमार कांबळे, श्री गणेश मासाळ, श्री चंद्रकांत बोडके, श्री हर्षराज कांबळे यांचे सहकार्य लाभले.